काही लोक सरकारचे दलाल असतात, कारण त्यांना काहीतरी मिळणार असतं. मग काही माणसं दलाल म्हणल्यावर माणसांमध्ये कुणी उद्योगपती असतं, कुणी नेते असतं, कुणी अभिनेते असतं, कुणी पत्रकार असतं, कुणी युट्यूब चॅनलवाले असतात, अजून कोणी सर्वसामान्य माणसं असतात, कार्यकर्ते असतात, पदाधिकारी असतात, कुठल्या ना कुठल्या पक्षाचा, मग ते सत्ताधारी किंवा विरोधक ह्यांचे चमचे, दलाल किंवा अंधभक्त हे ठरलेलं असतं. पण एखादा गोदी मीडियातला एखादा चॅनल असतो किंवा एखादं वर्तमानपत्र असतं, कुणी कुठल्या ना कुठल्या विचारधारेशी जोडलं गेलेलं आहे. खरं तर कुठलाही पत्रकार, वर्तमानपत्र, माणूस, प्रशासन, शासन म्हणजे धर्मसत्ता, अर्थसत्ता, राजसत्ता, प्रचार प्रसार माध्यम सत्ता किंवा अर्थसत्ता हे पंचसूत्री सुद्धा निपक्षपातीपणे काम करेल तरच लोकशाही टिकेल. आणि प्रसार माध्यमांना तर लोकशाहीमध्ये या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे अन्यायाच्या विरोधात निपक्षपातीपणे आवाज उठवण्याचं काम करावं अशी अपेक्षा. पण काही असे पत्रकार असतात म्हणजे ज्यांच्या हयात पत्रकारितेमध्ये गेलेले असते, कधी ते सेक्युलर विचारधारेशी जोडले गेलेले असतात, म्हणजे ते सेक्युलर राजकीय पक्षांशी, कधी सेक्युलर नेत्याशी म्हणजे संबंधित किंवा संपर्कात असतात, तर कधी त्यांच्या विचारधारेशी. मग जसं सेक्युलर किंवा पुरोगामी विचाराशी असतात, पण काही प्रतिगामी विचारांशी मग त्यांच्या नेत्याशी, कार्यकर्त्यांशी सुद्धा ते संबंधित असतात. पण असे काही म्हातारे कोतारे किंवा डंगरे डुंगरे सुद्धा पत्रकार असतात जे शंभर टक्के विकलेले असतात. म्हणजे ते कधी पुरोगामींच्या बाजूने असतात आणि सरकार बदललं पाच दहा वर्ष झाले की लगेच ते प्रतिगाम्यांच्या बाजूने असतात. आता भाऊ तोरसेकर नावाचा एक म्हातारा आहे जो शंभर टक्के सरकारचाच त्या ठिकाणी चमचा म्हणून काम करतात. त्यांचं वय जास्त आहे म्हणून मी त्यांची हात जोडून माफी सुद्धा मागतो, कारण त्यांना जरी समोरच्याची कुणाची इज्जत ठेवता येत नसेल तर मी तरी त्यांचा एक व्यक्ती म्हणून, एक जुने कधी काळीचे पत्रकार होते, आता ते शंभर टक्के चमचेगिरी करतात याच्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही, परंतु ते सरकारचे फार धार्जिणे झालेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं किती लाचारी करावी. आता ते युट्यूबचे पत्रकार आहेत, म्हणजे खऱ्या पत्रकारांना खरं तर भाऊ तोरसेकर सारख्या माणसामुळं विनाकारण बदनाम व्हावं लागेल म्हणजे असं मला वाटतं. पण तसं अजिबात काही गरज नाही. कुठल्या पत्रकारांना जर वाईट वाटत असेल त्यांना सुद्धा मी त्यांचीही माफी मागतो. पण भाऊ तोरसेकर सारखा माणूस स्वतःचा इमान विकून, इमान म्हणजे स्वतःला जी काही अंतर्भावना असतील विकून किती एखाद्याची लाचेरी करावी त्या तोरसेकरांकडून समजून घेतली पाहिजे. म्हणजे सरकारमध्ये केंद्र सरकार किती प्रामाणिक आहे, राज्य सरकार किती प्रामाणिक आहे. म्हणजे ज्यावेळेस चाळीस आमदार शिंदे साहेबांनी फोडले होते, उद्धव ठाकरे आणि शिवसेनाच कशी वाईट आहे हा सांगण्याचा ह्या माणसाचा प्रयत्न. पण देवेंद्र फडणवीसांनी जे काही एक पंत परंपरा सांभाळली आणि त्याच्यातून एक पक्ष संघटना किंवा ते घर फोडलंय याच्याबद्दल कुणाच्याही मनात म्हणजे वाईट शब्द नव्हता. कारण हे सगळे म्हणजे मनुवादी मानसिकतेमध्ये जगणारे भाऊ तोरसेकर सारखे मेंदू गहाण ठेवलेली माणसं ही, म्हणजे ह्यांना चांगलं बोलावं की वाईट बोलावं कधी माझी बोलायची इच्छा नव्हती, पण कुठल्याही प्रकरणामध्ये इतकी लाचारी करायची इतकी लाचारी करायची की तोंडात दात नाहीत तरी पण म्हणजे लाळ गळेपर्यंत आपण म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, मी कसा तुमचा समर्थक आहे आणि मग गोदी मीडियांचा एक लाभार्थी म्हणून ह्याला काय म्हणजे दक्षिणा मिळत असेल त्याच्यावर हा खुश. म्हणजे माणसानं आपलं वय तरी पाहिलं पाहिजे. म्हणजे सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी आहे की मग सोनिया गांधी कशा वाईट आहेत, मग राहुल गांधी कसे रस्ता चुकतायत, मग राहुल गांधींची कशी दिशा चुकली, मग महाराष्ट्रामध्ये पृथ्वीराज चव्हाण अशा पद्धतीने वागतात, अशोक चव्हाणांचीच भूमिका कशी खरी आहे. सगळ्यात महत्वाचं की नाना पटोलेच कसे म्हणजे बाहेरून आलेले तर मग हुकुमशाही गा गाजवतात, म्हणजेच काँग्रेसमध्ये भांडणं लावायची की मग बाळासाहेब थोरातांनाच सॉफ्ट कॉर्नर दिला पाहिजे, एवढं होतंय न होतंय. मग शरद पवारांचे जसे काय हे दोघं सोबतच लहानपणी फिरत होते, मग शरद पवारांना सल्ला द्यायचा, मग पवारांचं वय जास्त आहे त्यांनी खरंच रिटायरमेंट घेतली पाहिजे, मग भाऊ तोरसेकरांना कोणाची सुपारी वाजवायची असते तर ती मग अजितदादांची. अजितदादांचीच भूमिका कशी योग्य आहे, भले अजितदादांनी पहाटेची शपथ घेतली असली तरी भाऊ तोरसेकरला अजितदादांनी विचारूनच शपथ घेतली, मग तोरसेकरा तोरसेकर लगेच त्या ह्याची म्हणजे ही सगळी म्हणजे बघा ब्राह्मण ब्राह्मण्य आणि ब्राह्मण्यत्व हे सगळे एकच आहे आणि हे त्याचे शिलेदार आहेत. ही लोक म्हणजे बरोबर जे चुकीचं घडलंय त्याचं समर्थन करणार, म्हणजे मोदी भक्त, अंधभक्त आणि तोरसेकर हे नवीन अंधभक्त, म्हणजे हे सगळ्यांचा एक मेळ आहे. बिचारे वयाने मोठे आहेत, त्यांचा म्हणजे उचित सन्मानच आहे, परंतु आता ह्या वयात म्हातारपणी म्हणजे ते खेडेकर साहेबांच्या भाषेत डंगरे कधी सुधरत नसतात म्हणतात ना, तशातला तो प्रकार आहे.
पहाटेची शपथ विधी कसा योग्य आहे हे तोरसेकर सांगताना म्हणजे त्यांना तोंडाला फेस यायची वेळ. आणि आता एकनाथ शिंदे साहेबांनी सरकार स्थापन केल्यानंतर एवढा आनंद झाला होता, मी तर म्हणतो तोरसेकराच्या घराच्या म्हणजे दारासमोर जर कॅमेरे लावले असते तर ह्यांनी फटाके वाजवलेले सुद्धा तुम्हाला पाहायला मिळाले असते. किती लाचारी करणार तोरसेकर? माणूस म्हणून महाराष्ट्र वाचवण्यासाठी तरी कधीतरी भूमिका घ्या. कधी काळी तुम्ही पुरोगामी विचारांची भाषा बोलायचे, तुम्ही अचानक भटळलेले आहात. आता तुम्ही भट आहेत की भटाळलेले आहेत हा संशोधनाचा विषय, परंतु तुम्हाला एखाद्याकडून किती सुपारी मिळा मिळते किंवा मिळाली म्हणून लाचारी पे लाचारी, लाचारी पे लाचारी कशासाठी, कुठं ठेवायचंय? सत्तर हजार कोटीचा इलेक्ट्रॉल बॉन्ड झाला, तोरसेकर त्याचं पण समर्थन. मग ते कसं, अगोदर मोदींना सुद्धा विरोध होता, भाजपमधल्या सुद्धा बऱ्याच नेत्यांना गडकरींचं समर्थन करत असताना गडकरीवर अन्याय होतो की काय असं तोरसेकरांना वाटत होतं. आणि मग कधी कधी संभाजी ब्रिगेड असेल, कधी कधी अजून राज ठाकरे असतील, वेगळ्या वेगळ्या पक्षांवर सुद्धा मध्ये मध्ये बोलणार, पण सगळा जीव अनाजी पंतांच्या विचारधारेशी. म्हणजे ही ह्यांची चाल. अरे तुम्ही पत्रकार आहे, हयात पत्रकार म्हणून गेली, पण तुम्ही प्रामाणिक पत्रकार नाहीत. जे मोठे मोठे वर्तमानपत्र आहेत, जे मोठे मोठे चॅनल्स आहेत आणि त्यांचे जेवढे पत्रकार आहेत बिचारे प्रामाणिकपणे कष्टाने जी काही पत्रकार म्हणून त्यांनी त्यांचा दर्जा ठेवलेला आहे, हे युट्यूबवरचे स्वतःला पत्रकार म्हणून सांगतात आणि मग स्वतःच त्या ठिकाणी सगळं विकून सरेंडर झालेले असतात आणि त्यांनी त्यांचा एक वर्ग तयार केलाय. टीका करताना सुद्धा ह्यांनी ह्यांची सगळी सोडली, अशी एक दोन चार जणांच्या टोळ्या आहेत आणि कधी कधी हेच दोन चार जण एकत्र मिळून मग बाकीचे कसे नालायक आहेत, वाईट आहेत हे सुद्धा सांगण्याचा ते स्वतःच प्रामाणिक प्रयत्न करतात. तोरसेकर लक्षात घ्या, तुमच्यासारखे किती येतील आणि किती जातील, पण सगळे प्रामाणिकपणे लढणारे, मग ते सरकारच्या विरोधात असू द्या, म्हणजे ब्राह्मणी विचारधारेच्या विरोधात असू द्या, मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात असू द्या, ही वैचारिक लढाई आहे, ही कुणाची वैयक्तिक लढाई नाही. हा संघर्ष पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्ष आलेला आहे. पुरोगामी विरुद्ध प्रतिगामी, प्रतिगाम्यांच्या चाली आणि पुरोगाम्यांचं पाऊल ही प्रचंड वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, ते तुम्हाला नाही कळणार. तुम्ही फक्त बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया हेच करत आलात, पण तुम्ही चांगल्या पत्रकारांना बदनाम करताय हे विसरू नका. आणि लक्षात घ्या तोरसेकर, पुरोगामी महाराष्ट्र आहे, प्रतिगामी भाषा म्हणजे तुम्हाला ती आवडत असेल, पण परिवर्तनाची भाषा हे पुरोगामी विज्ञानवादी आणि चिकित्सक लोक चांगल्या पद्धतीनं मांडू शकतात. कधी तुम्ही ह्या कळपात असता, कधी त्या कळपात असता. खोबरं तिकडं चांगलं भलं करणं हा जर तोरसेकरांचा छंद असेल तर असले तोरसेकर किती येतील आणि किती जातील. तुम्ही कदाचित तुमच्या घाणेरड्या विचारातून मनुवादी काही तयार पण करत असाल, परंतु तुमच्या हजारो लाखोंना पुरवून उरणारे बोटावर मोजण्या एवढे दररोज चांगले कार्यकर्ते तयार होत आहेत. तुमच्या मनातल्या घाणेरडी इच्छा कधीच पूर्ण होऊ शकणार नाहीत. पण तुम्ही कितीही लाचारी करत बसा. कळलं का तोरसेकर? बाकी तर काय तुम्ही सुज्ञ आहातच. धन्यवाद. आत्ता पुरतं एवढंच. अजून बोलेल पण वेळ आल्यावर. बोलणार नव्हतो पण बोलायला म्हाताऱ्याने भाग पाडला. धन्यवाद.